Hello friends, Neelu's Instant Delight चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. नवीन वर्ष नुकतंच सुरू झालं आहे व नवीन वर्षाचा पहिला सण म्हणजे संक्रांत. आता संक्रांत अगदी दोन दिवसावर आलेली आहे. तर आपण आपण संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी ही अगदी आव आवर्जून करतो व त्याकरता आज मी तुम्हाला भोगीच्या भाजीची रेसिपी दाखवणार आहे. त्याकरता आपण बघूया आपल्याला भाज्या कुठल्या कुठल्या भोगीच्या भाजीला लागतात त्या. आता या महिन्यात थंडीच्या दिवसात आपल्याकडे फळभाज्या व शेंगभाज्या भरपूर प्रमाणात येतात व भा भोगीच्या भाजीला लागणाऱ्या भाज्या म्हणजे वांगी, वालपापडी ज्याला घेवडाही म्हणतो, गाजर, बटाटा, हिरवे वाटाणे, मटार हे पावटे मी इथे घेतलेले आहेत, हरभरे व शेंगा. या भाजीकरता लागणारं साहित्य बघूया. इथे मी घेतलंय सुकं खोबरं एक वाटी, शेंगदाणे, पांढरे तीळ, कोकम, गूळ, मोहरी, जिरं, हळद, मिरची पावडर, गोडा मसाला, मीठ व हिंग. इथे मी आता एक पॅन तापत ठेवलेला आहे. त्यात आता मी शेंगदाणे थोडेसे भाजून घेणार आहे. आपल्याला शेंगदाणे जास्त भाजायचे नाहीयेत, अगदी थोडा वेळ भाजले की पुरे होतात. हे शेंगदाणे आता आपण एका प्लेटवर काढून घेणार आहोत. आता ह्यात आपण तीळ घालूया व तेही थोडे भाजून घेऊया. तीळ भाजायला लागले की ते असे तडतड उडायला लागतात, तर आपण हेही आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. व याच कढईत आता हे सुकं खोबरं जे आहे ते घालूया व तेही आपण थोडंसं भाजून घेऊया. व तेही चांगलं भाजलं की आपण आता प्लेटवर काढून घेणार आहोत.
हे शेंगदाणे, तीळ व सुकं खोबरं आपलं छान भाजून झालेलं आहे. हे आपण आता थोडा वेळ थंड करायला ठेवूया. इथे मी एका पॅनमध्ये थोडं तेल तापत ठेवलेलं आहे. आपले तीळ, शेंगदाणे व सुकं खोबरं थंड होईपर्यंत आपण इथे आता ह्या भाज्या शिजत घालणार आहोत. त्याआधी ह्यात आपण मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडली की त्यात आता जिरं घालूया, थोडी हळद घालूया व थोडा हिंग घालूया. व आता ह्यात मी एक एक करून सगळ्या भाज्या घालणार आहे. सर्वप्रथम मी बटाटे घालूया घालते आहे, कारण बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो. यावर झाकण ठेवून थोडा वेळ ते मी शिजू देणार आहे. आपले बटाटे आता बऱ्यापैकी शिजलेले आहेत. आपण आता त्यात बाकीच्या एक एक करून सगळ्या भाज्या घालणार आहोत. इथे मी घालणार आहे हे पावटे, मटार घालूया व एक एक करून सगळ्या भाज्या ह्यात आपण घालूया. आपण पाहू शकता आपण गाजर व हिरव्या भाज्या वगैरे असल्याने आपली ही भाजी अगदी फार कलरफुल दिसतेय. या भाज्या आपण झाकण ठेवून थोडा वेळ शिजू देऊया. या भाज्या शिजेपर्यंत आपण जे ते सुकं खोबरं, तीळ व शेंगदाणे भाजले होते ते आता आपण एका मिक्सर जारमध्ये घालून वाटून घेऊया.
आपण पाहू शकता आपली भाजी आता छान शिजलेली आहे. आपण आता त्यात बाकीचे मसाले घालणार आहोत. सर्वप्रथम हे जे मी वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहे. त्यात आता मीठ घालूया, दोन चमचे मिरची पावडर घालूया, दोन चमचे इथे मी गोडा मसाला घालणार आहे. थोडीशी आंबट चव येण्यासाठी एक दोन तीन सोलं घालूया, कोकम ज्याला म्हणतो, व शेवटी घालूया थोडा गूळ. हे सर्व आपण आता एकजीव करणार आहोत व त्यात आता थोडं पाणी घालूया व आता झाकण ठेवून ती परत थोडा वेळ शिजू देऊया. आपली ही भोगीची भाजी आता छान रेडी झालेली आहे. त्यावर आपण आता कोथिंबीर घालून त्याला गार्निश करूया. व आता एका सर्विंग बाउलमध्ये मी ही काढून घेते. आमची ही भोगीची भाजी आता रेडी झालेली आहे. या सीझनमध्ये ह्या भाजीकरता लागणाऱ्या सगळ्या फळभाज्या व शेंगभाज्या आपल्याला इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असतात. तर तुम्ही ह्या नक्कीच भाज्या आणा व ही भाजी नक्कीच ट्राय करून बघा. व या भाकरीबरोबर, जोंधळ्याच्या भाकरीबरोबर, तांदळाच्या भाकरीबरोबर, कशाबरोबरही ही छान रेलिश करा.
तुम्हाला ही भाजीची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.